सातपुड्यातल्या अतिदुर्गम भागातली जिल्हा परिषदेची ही शाळा. चार ते पाच गावं आणि बारा पाडे असे एकूण दोनशे बासष्ट विद्यार्थी. या शाळेत जायला साधा रस्ता सुद्धा नाही आहे, ती फक्त पायवाट. हे विद्यार्थी ती पायवाट तुडवत जंगल, नदी नाले, डोंगरदरी सर करत शाळेत शिकण्यासाठी येतात. मग यांचा हा पायवाटेचा प्रवास सुकर व्हावा यासाठी शिक्षकांनी लढवली शक्कल.
सव्वीस चौक दोनशे साठ, सव्वीस नव्वे दोनशे चौतीस.
नमस्कार, मी काल्लेखेत पाड्याचा शिक्षक आहे. आमच्या अ, शाळेमध्ये एकूण बारा तेरा पाड्यापासून मुलं लांबून चालत येतात, तीन चार किलोमीटर अंतरावरून. त्यामुळे आम्ही शिक्षकांनी हा उपक्रम तयार केला की बुवा येत, अ, लांबून येत असताना मुलांकडनं पाढ्यांचा सराव व्हायला पाहिजे आणि सोबत येताना गटात येत असल्यामुळे त्यांना प्राण्यांपासून आणि सरपटणाऱ्या प्राण्यांपासून थोडं संरक्षण होईल या हेतूने आम्ही हा उपक्रम सुरू केला. याचा फायदा असा झाला की गटातली लहान मुलं मोठ्या मुलांचा आत्मसात करतात आणि येता जाता जो पालकांपर्यंत आवाज जात असल्यामुळे पालकांनाही चांगलं वाटतं आणि गणिताची जी भीती आहे आणि गणिताची आकडे आकडेमोडाची जी भीती आहे मनातली ती दूर झाल्यामुळे एक चालती बोलती शाळा आपण अ, समाजापर्यंत आणि शाळेपर्यंत अ, स- पालकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला.
या शाळेत पायपीट करत येणारे विद्यार्थी रोज पाढे म्हणत येतात. विद्यार्थ्यांचे लहान लहान गट शिक्षकांनी तयार केलेले आहेत. त्यात पाढे नेता सुद्धा नेमलेला आहे.
नमस्कार, माझे नाव दिवेगंधा आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आम आम्ही शाळेतून येता जाताना पाढे पाठ करता. गट आम्ही आमचे आमचा एक गट आहे, त्या गटाचे प्रमुख मी आहे. आम्ही सर्वजण दोन ते तीसपर्यंत पाढे म्हणता व आम्हाला सर्व पाढे पाठ आहे. आम्हाला पाढे पाठ करण्याची गरज नाही व आम्हाला उलटे सु सुलटे व आडवे पाढे पाठ आहेत.
निसर्गाचा आनंद घेत तालासुरात पाढे म्हणत हे विद्यार्थी रोज शाळेत येतात. पायी पायी पाढे हा उपक्रम नंदुरबार जिल्ह्यातील Shahada तालुक्यातील काल्लेखेतपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत राबवला जातोय. एक ते तीस पर्यंत पाढे विद्यार्थ्यांचे पाठ झालेले आहेत. त्यामुळे बिकट पायवाटेतून या विद्यार्थ्यांचे शाळेत येताना जंगली प्राण्यांपासून सुद्धा संरक्षण होतं, तसंच पाढे सुद्धा पाठ होतात. हा उपक्रम Maharashtra तील अतिदुर्गम भागातील शाळांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल, यात शंकाच नाही.
अठरा दुनी छत्तीस.
नमस्कार, मी स्नेहा आहे. आम मी उमराणी गावात अवयापाड्यातून येते. आम्ही दहा पंधरा जण एकत्र येतात. आम्ही आमचं घर शाळेपासून तर घरापर्यंत दोन किलोमीटर आहे. आम्ही येता जाताना दोन ते तीसपर्यंत उलटे सुलटे पाने म पाढे म्हणत जातात. आम्हाला शाळेत पा पाढे पाठांतर करण्याची गरज नसते व आम्हाला पाढ्यामुळे आम्ही लवकर गणि गणितं सोडवतात.
पायी पायी पाढे या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची गणिताची भीती अशी भुरकन पळाली आहे आणि त्यांच्यातला आत्मविश्वास सुद्धा वाढू लागलाय. त्या दुर्गम भागातील शिक्षणाची ओढ असलेल्या विद्यार्थ्यांचं आणि त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांचं कौतुक करावं तितकं कमीच.
पासष्ट, तेरा नवे एकशे सतरा, चौदा, तीस, तीन एक तीन, चौक चौसष्ट, सोळा पाच ऐंशी.